स्वतः कोरडे पाषाण. अमित शहाजी, छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही सांगून कोणी महाराष्ट्रापुरतं सीमित ठेवेल नाही, नाही, महाराष्ट्र सगळीकडे गे-, पोचलेले, जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलेले आहेत. पण खरोखर तुम्हाला जर का त्यांच्याबद्दल आदर असेल तर शिवजयंतीला देशभर सुट्टी जाहीर करा, करा देशभर. आमच्या देशाचं दैवत इकडे येऊन नुसते मतांसाठी छत्रपती शिवाजी महाराज की बोलू नका. देशभर पहिली सुट्टी जाहीर करा. आणि मी पूर्वी कधीतरी एकदा बोललो होतो, मी काल परवाकडे सहज संजय राऊतांशी बोलत होतो. संजय म्हणाले, अरे पहिल्या तुम्ही बोललेलात, आपले उदयनराजे बोलले, आणि ते मला पटते, कारण मी सुद्धा ते पहिलं बोललो होतो. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक कधी होणार, कधी होणार, कधी कोण करणार, सुरुवात कधी करणार? मी स्वतः हजर होतो. नरेंद्र मोदींच्या हस्ते जेव्हा जलपूजन झालं, कुठे गेलो काय गेलो, बोटीत बसलो गेलो, आणि मग मोदीजींना एक पट्टा बांधला आणि मग त्यांनी ते सगळं फुलं वाहिली, सगळं मंत्रोच्चार काय चालले होते, जलपूजन झालं. आम्हाला वाटलं आता फडणवीस बसले, दोन तीन वर्षात स्मारक होईल. मध्ये आपलाही काळ गेला कोरोनामध्ये. पण अरबी समुद्रामध्ये स्मारक जर होत नसेल तर उदयनराजे बोलले ते बरोबर आहे की छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा राज्यपाल मोठे नाहीत, असूच शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पेक्षा दुसरं कोणीच मोठा असू शकत नाही, होऊच शकत नाही.